नमस्कार, सखी-संवाद विथ मिनाक्षी या आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत परीक्षेविषयी नाही, तर परीक्षेच्या आधी होणाऱ्या मनाच्या गोंधळाबद्दल. या क्षणी तुमचं मन जड वाटत असेल, डोक्यात विचारांची गर्दी असेल, पोटात धडधड होत असेल, तर काही हरकत नाही. एक क्षण थांबा, डोळे अलगद बंद करा, एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. कारण मन शांत नसेल तर सगळा अभ्यासही ओझं वाटायला लागतो. EXAM STRESS म्हणजे फक्त अभ्यासाचा ताण नाही, तो आहे अपेक्षांचा दबाव. यावेळी चांगले मार्क्स हवेत, सगळ्यांनी माझ्याकडून खूप अपेक्षा ठेवल्या आहेत, मी अपयशी ठरलो तर काय? हे प्रश्न हळूहळू मनात घर करतात. आणि मग लक्ष लागत नाही, झोप येत नाही, लहानशा गोष्टीवरही रडू येतं. लक्षात ठेवा, स्ट्रेस हा तुमचा कमकुवतपणा नाही, तो तुमच्या जबाबदारीची जाणीव दाखवतो. स्ट्रेस कमी करायचा असेल तर सगळ्यात आधी श्वास शांत करावा लागतो. आता एक छोटा सराव करूया. चार सेकंद श्वास घ्या, चार सेकंद थांबा, सहा सेकंद श्वास सोडा. हे किमान पाच वेळा करा. संशोधन सांगतं, असं श्वसन केल्यामुळे मेंदूला धोका नाही असा संदेश जातो आणि मग मन हळूहळू स्थिर होतं. परीक्षेच्या आधी, अभ्यासाच्या दरम्यान किंवा अचानक घाबरायला लागलं तर हा उपाय नक्की करा. आपण सगळे नकळत तुलना करतो. तो माझ्यापेक्षा जास्त हुशार आहे, तिला सगळं लगेच लक्षात राहतं. पण एक सत्य लक्षात ठेवा, प्रत्येकाचा मेंदू वेगळा असतो, प्रत्येकाची शिकण्याची पद्धत वेगळी असते. मासा झाडावर चढू शकत नाही म्हणून तो कमी हुशार ठरत नाही. तुमची तुलना फक्त स्वतःशी करा. कालपेक्षा आज मी थोडा तरी पुढे आहे का, इतकंच पुरेसं आहे. सतत तासनतास अभ्यास हा उपाय नाही. पंचवीस मिनिटं अभ्यास करा, पाच मिनिटं विश्रांती घ्या. या विश्रांतीत मोबाईल नाही, फक्त डोळे बंद करा, पाणी प्या, थोडं चालून या. आणखी एक गोष्ट, रात्री जागून अभ्यास करणं हा हुशारीचा पुरावा नाही. झोप म्हणजे मेंदूची चार्जिंग. सात तास झोप हा देखील अभ्यासाचाच भाग आहे. भीती येते कारण तुम्हाला तुमचं भविष्य महत्त्वाचं वाटतं. म्हणून भीती आल्यावर स्वतःला दोष देऊ नका. मनाशी म्हणा, मी घाबरलोय, पण मी सक्षम आहे.
भीती पळवण्याऐवजी तिला समजून घ्या. जसं अंधारात मेणबत्ती लावली की अंधार कमी होतो, तसं जाणीव आली की भीती कमी होते. परीक्षा तुमचं आयुष्य ठरवत नाही. मार्क्स तुमचं मूल्य ठरवत नाही. तुम्ही फक्त विद्यार्थी नाही, तुम्ही एक संवेदनशील माणूस आहात. चुका होतील, कमी मार्क्स मिळतील, पण आयुष्य तिथेच थांबत नाही. स्वतःला सांगा, मी प्रयत्न करतोय आणि ते पुरेसं आहे. कधी कधी अभ्यासाचा ताण नसतो, तरीही मन जड वाटतं. पुस्तक उघडलेलं असतं, पण शब्द दिसत नाहीत. डोळे पानावर असतात, पण विचार खूप दूर गेलेले असतात. अशा वेळी स्वतःला जबरदस्तीने अभ्यासाला बसवू नका. कारण थकलेलं मन आणखी ताण सहन करू शकत नाही. त्या क्षणी फक्त स्वतःला विचारा, माझ्या मनाला आत्ता काय हवंय? कधी थोडी शांतता, कधी थोडं रडणं, कधी फक्त कुणीतरी ऐकणं. हे सगळं कमजोरी नाही, हे मानवपण आहे. स्ट्रेस वाढण्याचं एक मोठं कारण म्हणजे मनात सगळं साठवून ठेवणं. आज एक छोटा प्रयोग करा. एक कागद घ्या आणि जे काही मनात आहे ते सगळं लिहा. भीती, राग, गोंधळ, अपेक्षा. भाषा चांगली असावी अशी गरज नाही, फक्त खरं असावं. संशोधन सांगतं, जेव्हा आपण आपले विचार लिहितो तेव्हा मन हलकं होतं. कारण मनाला वाटतं, माझं कुणीतरी ऐकलं. खरं सांगायचं तर आजकाल स्ट्रेस वाढण्याचं एक मोठं कारण आहे मोबाईल. दुसऱ्यांचं यश, दुसऱ्यांचा अभ्यास, दुसऱ्यांचं परफेक्ट लाईफ हे सगळं पाहून मन नकळत स्वतःला कमी समजायला लागतं. परीक्षेच्या काळात स्वतःला एवढंच वचन द्या, मी स्वतःची तुलना स्क्रीनवर दिसणाऱ्या आयुष्याशी करणार नाही. तुमचा प्रवास वेगळा आहे, तुमचा वेग वेगळा आहे आणि ते पूर्णपणे ठीक आहे. आज एक वाक्य मनात खोलवर ठेवा, ही परीक्षा माझं संपूर्ण आयुष्य नाही, ती फक्त आयुष्यातली एक पायरी आहे. या पायरीवर घसरलात तरीही पुढे जाण्याचे अनेक रस्ते आहेत. इतिहासात पाहिलं तर खूप मोठी माणसं परीक्षेत अव्वल नव्हती. पण त्यांनी स्वतःवरचा विश्वास कधी सोडला नाही. आपण स्वतःशी खूप कठोर बोलतो, माझ्याकडून काहीच होत नाही, मी कधीच चांगलं करणार नाही. पण जरा विचार करा, तुमचा सगळ्यात जवळचा मित्र असं बोलला असता तर तुम्ही त्याला काय सांगितलं असतं? मग स्वतःशी तसंच का नाही? आजपासून मनाशी असं बोला, मी प्रयत्न करतोय, मी शिकतोय, मी हळूहळू पुढे जातोय. शब्द बदलले की मन बदलतं.
हा ताणही जाईल, ही परीक्षाही संपेल. आज फक्त एवढंच लक्षात ठेवा, शांत मन हा सगळ्यात मोठा यशाचा मार्ग आहे. हा संवाद तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया अशाच नवीन विषयासोबत. धन्यवाद.